नमस्कार. आज आपण ज्येष्ठा व कनिष्ठा गौरीची कथा ऐकणार आहोत. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ज्येष्ठा नक्षत्रावर या गौरी येतात. तिला ज्येष्ठा लक्ष्मी असं म्हटलं जातं. श्रा भाद्रपद महिन्यामध्ये आपल्याला या गौरीचं पूजन केलं जातं. लक्ष्मीची ज्येष्ठा भगिनी ही अलक्ष्मी, हिची पण पूजा केली जाते. श्री विष्णूने श्री अलक्ष्मीला तीन वर दिले. ते कुठले? तर समुद्र समुद्र मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण अलक्ष्मी जन्म झाला. आणि हा जन्म झाल्यानंतर श्री महालक्ष्मी म्हणजे काय, तर येणारे धन, अशी ही श्री महालक्ष्मी. आणि अलक्ष्मी म्हणजे काय, तर येणारे धन खर्च होते, त्याचा खर्च झाल्यानंतर तिला अलक्ष्मी असं म्हणतात. अशी ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची माहिती. लक्ष्मीची थोरली बहीण असते ती अलक्ष्मी असते, ती पण पूजनीय आहे. समुद्र मंथनातून अनेक रत्नाबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला होता. आपला मानस पण लक्ष्मीला बोलून दाखवला. तेव्हा तिने सांगितलं की सध्या तरी आपला विवाह करता करता नाही येणार, म्हणजे ज्येष्ठा अलक्ष्मीचा विवाह झाल्याशिवाय आपल्याला विवाह करता येणार नाही किंवा आपला विवाह होणार नाही. असं सांगितल्यानंतर श्री विष्णूने जरा विचार केला. तेव्हा श्री विष्णू म्हणाले की अलक्ष्मीचा विवाह आपण एका तपस्वीबरोबर लावून दे देऊयात. खूप चांगला तपस्वी आहे. आणि त्या तपस्वीबरोबर अलक्ष्मीचा विवाह लावून दिला. विवाह झाल्यानंतर अलक्ष्मी तपस्वीला एक प्रकारचा त्रास द्यायला लागली, उपद्रव द्यायला लागली. तपस्वी असल्यामुळे त्यांना ते या गोष्टी काही मनापासून आवडत नव्हत्या. त्यांनी निश्चय केला की आपण वनात जाऊया. हे बघितल्यानंतर अलक्ष्मीला सुद्धा वाईट वाटलं आणि डोळ्यातून पाणी आलं. तेव्हा ती अश्वत्थ वृक्ष म्हणजे जो पिंपळ वृक्ष असतो त्या पिंपळ वृक्षाखाली जाऊन बसली. डोळ्यातून अश्रू यायला लागले.
आणि हे श्री विष्णूने बघितले. हे पाहिल्यानंतर तिची हकीकत विचारली की काय झालं, का डोळ्यातून पाणी येत आहे, मला सांगशील का? तेव्हा तिने सगळं सांगितलं की माझ्या त्रासामुळे तपस्वी निघून गेले, वनामध्ये गेले ते, आता मी काय करू? तेव्हा विष्णूने तिला तीन वर दिले. त्या तीन वरामध्ये आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म तिथे तुझे वास्तव्य असेल. म्हणजे कुठल्याही प्रकारचं असं चांगलं कर्म नसेल तिथंच तुझं वा वास्तव्य असेल. दुसरा वर असा दिला की दर शनिवारी अश्वत्थ म्हणजे पिंपळाच्या वृक्षाला जे फेऱ्या मारतील किंवा प्रदक्षिणा घालतील त्या लोकांना तू त्रास द्यायचा नाहीस. आणि तिसरा वर्ष तिसरा वर असा दिला की दरवर्षी भा भाद्रपद महिन्यामध्ये ज्येष्ठा नक्षत्रावर तुझी पूजा केली जाईल असा होता. असे तीन वर होते. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी किंवा ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी असं त्या दिवशी पूजा के दो दोन्ही बहिणींची पूजा केली जाते. या दोन गौरीमधील एक गौर म्हणजे लक्ष्मी घरात असते आणि दुसरी गौर असते ती बाहेरून आणतात. तिची ज्येष्ठा गौ गौर आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असा केला जातो. यावेळी जमिनीवर रांगोळी काढली जाते. आठ पावले रांगोळीची काढली जातात आणि त्या त्या एकेका पावलावर मुखवटे ठेवून तिचं अगदी आनंदाने वाजत गाजत असं सादर घरामध्ये आणतात, तुळशीपाशी नेतात. आणि ही आठ पावलं म्हणजे काय असतात तर अष्टलक्ष्मी असते ती. अशा प्रकारे छानपैकी दोघींचंही पूजन त्या दिवशी केलं जातं. आता या पूजनाच्या दिवशीसुद्धा विविध रूपे असतात. या विविध रूपामध्ये सुद्धा म्हणजे वाहत्या पाण्यामधून सुद्धा गौरी आणल्या जातात आणि तिचं वास्तव्य, अलक्ष्मीचं वास्तव्य हे जलदेवता असं आहे पाण्याच्या ठिकाणी. अशा या वाह वाहत्या पाण्यात सुद्धा गौरी विसर्जन केल्या जातात. आणि गौरी हे कसं आहे तर शिवाचं शक्तीचं रूप आहे, रूप मानलं गेलं आहे ते. मग महालक्ष्मीचे आवाहन जेव्हा होते, पूजन होते, मग तेव्हा काय होतं की पूजन करताना सुद्धा प्रवेशद्वारापासून तुळशीच्या वृंदावनापर्यंत त्या जी काय महालक्ष्मी असते, गौरी असतात, त्या वाजत गाजत आणतात. आणि काही ठिकाणी आपल्याला गौरीचे मुखवटे हे पितळी दिसतात, काही ठिकाणी चांदीचे असतात, काही ठिकाणी प्लास्टर ऑफ पॅरिसचे असतात, काही ठिकाणी सुघटावरच्या असतात. म्हणजेच त्याला ते रंगकाम किंवा असं चित्रकाम करून त्याचं पूजन केलं जातं. दागिने घालतात, सजवल्या जातात आणि सजवून त्या लक्ष्मीपुढे जो काही तिचा छोटा संसार असतो असं ते एक रोषणाई वगैरे सगळी केली जाते. मग धान्याच्या राशी ठेवतात कुठे कुठे. तर काही म्हणजे अशा पद्धतीने या गौरी ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीचं घराघरामध्ये पूजन केलं जातं. आणि या गौरी कशा असतात, माहेरवाशीण असतात. सासूरवाशीण जेव्हा माहेरी जाते त्या तिचा मान पण असाच विशेष केला जातो, तिचंही पूजन केलं जातं. आणि गौरी पूजनाच्या दिवशी छानपैकी नैवेद्य केला जातो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, रात्री जागरण असतं किंवा घागरी फुंकणे, खेळ खेळून जागरण करतात. त्या महालक्ष्मीचं विसर्जन करताना सुद्धा काय, अष्टमीच्या दिवशी श्री लक्ष्मीचे पूजन करतात, नैवेद्य दाखवला जातो. ज्येष्ठा गौरी हे कसं आहे तर पार्वतीचं रूप आहे आणि तिला काय म्हणतात तर वैराग्य लक्ष्मी असे म्हणतात. आणि महालक्ष्मी विसर्जनाच्या वेळेससुद्धा नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे प्रत्येक देवतेवर निरोप देताना म्हणजे गौरी ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीच्या ह्याच्यावर मुखवटावर अक्षता वाहून निरोप दिला जातो. मग तिथे काय गौरी पूजनाच्या दिवशी छानपैकी फुलांची आरास करतात. नंतर शेवंतीची वेणी असते, चाफ्याची फुलं असतात, केवडा वाहिला जातो आणि विविध प्रकारचे पक्वान्न असतात, भाज्यांचे प्रकार त्या दिवशी जास्ती असतात. सोळा दिव्यांनी आरती केली जाते, खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवतात आणि मग छानपैकी आरती वगैरे करून विसर्जन केले जाते. मग अशा प्रकारे त्या गौरींनासुद्धा परत येण्याचं एक वचन दिलं जातं किंवा गौरी वचन देऊन जातात की आम्ही आता पुढच्या वर्षी येऊ. अशा प्रकारे छानपैकी पूजन केलं जातं त्यांचं, गौरीचं. आणि ज्येष्ठा कनिष्ठा गौरींचं पूजन केल्यानंतर घरात मध्ये सुद्धा भरभराट व सुखसमृद्धी येते. त्या गौरीसुद्धा महालक्ष्मी प्र अस असल्यामुळे कृपा प्रसाद देतात, सगळ्यांना आरोग्य चांगलं ला लाभतं. आणि मग घरा प्रत्येक घरामध्ये मनोभावे पूजा केली जाते. म्हणजे आगमनापासून ते विसर्जनापर्यंत खूप तीन दिवस काय असेल ते पूजन अर्चन सगळं छानपैकी होतं. अशा प्रकारे महालक्ष्मी ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीचं पूजन केलं जातं. आणि मग आपण त्या देवीपुढे किंवा महालक्ष्मीपुढे मागताना काय मागतो तर आम्हाला काय तुम्ही द्या तर ज्ञान प्राप्त करून द्या, तुमचं ध्यान विष्णुपत्नीचं धीमही म्हणजे महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, श्रीसुक्तामधील हा श्लोक आहे. किंवा म्हणजे त्याच्यामध्ये अशी अशी मागणी केली जाते की आम्हाला प्रेरणा मिळाली पाहिजे, आम्हाला ज्ञान द्या, किंवा विष्णुपत्नीच्या लक्ष्मीचं ध्यान आम्ही करतो त्याप्रमाणे आशीर्वाद प्राप्त होऊ दे. मग काय आशीर्वाद प्राप्त होताना सुद्धा त्याच्यामध्ये असं त्यांनी सांगितलं, मागणी मागताना सुद्धा किंवा आपण एक प्रकारची कृपा मागतो की देवी मला काय दे, तर तेज दे, आयुष्य दे, आरोग्य दे, ऐश्वर्य दे, नंतर धनधान्य पशु संतती दे व शतायुषी कर. श्री म्हणजे असं आरोग्य वगैरे सगळं काही मागितलं जातं. आणि त्याप्रमाणे आपली ती महालक्ष्मी जी आहे, या ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी आपल्या इच्छा मनोरथ पूर्ण करतात, पूर्ण कुटुंबाला सुखी ठेवतात आणि आशीर्वाद देऊन विसर्जनाच्या वेळेस निरोप घेतात. असं हे ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची एक थोडक्यात कथा आहे आणि ती कशी वेगवेगळ्या भागामध्ये साजरी केली जाते. अगदी छानपैकी आरास वगैरे करून मग ते त्या वर्षाचं एक रूप असतं आणि हे तेज आपल्या घराला ती देऊन जाते. म्हणून महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आज या निमित्ताने मला एक चांगलं सांगण्याची संधी मिळाली, त्याद्वारे मी आपल्याला माहिती दिली आहे. आणि हे एवढं सांगू सांगून मी माझ्या वाणीला विराम देते. दोन्ही महालक्ष्मीला, ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीला नमस्कार करून इथे मी माझे काही दोन शब्द सांगितले ते थांबवते. झालेली सेवा मी लक्ष्मीला अर्पण करते. नमस्कार.